आज आहे तुळशीचं लग्न, तर मीच नवरा आहे. मी आता उभा राहणार लग्नाला.
आता लग्नाक उभं राहू.
अयर किती देतलो?
आता येतो ते.
अयर किती देतलो?
आता बघूया.
आशीर्वाद नाही.
शुभ लग्न.
अयर दे अयर.
आता बँकेत.
बँकेत हा जीपे सुविधा हा उपलब्ध. आज आहे तुळशीचं लग्न, तर मीच नवरा आहे. मी आता उभा राहणार लग्नाला. प्रॉपर तुळस वगैरे सजवली आहे, तुम्हाला दाखवतो तुळस वगैरे कशी सजवली आहे. आणि थोड्याच टाईममध्ये मी उभा राहणार. प्रॉपर तुळस वगैरे सजवली आहे, प्रॉपर झालं सगळं. साडी नेसवली आहे. थोड्या वेळाने उभा राहीन लग्नासाठी. पंत्या वगैरे लागल्यात. मावशे.
हो. आता लग्नाक उभं राहू.
अयर किती देतलो?
आता येतो ते.
अयर किती देतलो?
आता बघूया.
आशीर्वाद नाही, माळ दे.
माका माका सांगता तुका किती लोक सांगतो 100 किती 50 रुपये दिवचे लागले. यंदाच हवे हो, नाही तर तो मुळकाच असला.
5 minutes later.
शुभ लग्न. गंगा सिंधू सरस्वती च यमुना घेऊनिया वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्प शेवटची केलंय.
वाजंत्रे
सूर्या सदा मंगलम शुभमंगलम. सुरुवात केले जोडले घराकडे घेऊन जाते.
चुरमुरे वाटप.
काय केलं आहे? हसता काय? लग्न झाला माझा आता.
हो, वा रे वा.
अयर दे.
आम्ही खालो बाया ते लग्नाचे ओले खालो दुपारी.
हा. अयर दे अयर.
ये आता बँकेत.
बँकेत हा जीपे सुविधा हा उपलब्ध. फोन नाही तिच्याकडे.
आता फुलाचा यांना तुम्हाला घातला तर फुलासोबत कोण घालता तुळशी माळ?
हम्म.
पडतात बघ हा.